गुड मॉर्निंग गाईज, आज आहे आपला अक्कलकोटमध्ये दुसरा दिवस आणि आपण रात्री घेतलं स्वामींचं दर्शन आणि आता चाललो आहे तुळजाभवानी माता मंदिराच्या दर्शनामध्ये. तर चला.
कोणी नाही तिथे.
तर मित्रांनो, आपण घेतला आहे आता तुळजाभवानी मातेचं दर्शन आणि इकडनं निघणार आहे आपण थेट gangapur येथे. तर स्टे ट्यून.
सो गाईज, दर्शन घेऊन झालेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहिला तुळजाभवानी मातेचं दर्शन तुम्हाला पण घडवलंय. सो चलो.
चला gangapur, फुल एनर्जी के साथ, फुल जोश के साथ.
आणि आपली मसक्कली मी रेडी आहे, आपली मसक्कली पण रेडी झालेली आहे. सो निघूया. आणि शाहू पण खेळून आली आहे मस्त आणि धावते इकडे तिकडे.
तर मित्रांनो, आता आपण लागलोय गाणगापूरच्या रस्त्याला.
पाहू शकता मित्रांनो, सगळीकडे ऊस आहे, ऊस, गन्ना चूस, गन्ना ज्यूस, गन्ना चूस. ऊस लावलाय दोन्ही बाजूला रस्त्याच्या. इकडे नाही लावलाय, इकडे तोडून झालंय, ऊस तोड करून झालेली आहे. पुढे आहे हे रस्ते. पण रस्ते मित्रांनो एक नंबर खतरनाक आहेत, एवढे डेंजर आहेत की गाडी, हे बघा गाडीची स्पीड बघा, दहा वीस दहा वीस पाच दहा, होडी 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 होडी, एवढे खतरनाक रस्ते आहेत.
फुल होडी.
गाईज, गाणगापूरचा रस्ता बनवायला घेतलाय पण खतरनाक हालत झाले रस्त्याची, खूप खराब रस्ता आहे. मध्ये थोडा थोडा चांगला आहे, पण थोडा थोडा पट्टा खूप खराब आहे. आणि आम्ही दत्तांची गाणी लावली आहेत गाडीमध्ये.
आम्ही ज्या देवाला जातो त्या देवाची गाणी लावत जातो.
आम्ही ज्या देवाला जातो त्या देवाची गाणी लावतोय. स्वामी समर्थांच्या अक्कलकोटला चाललेलो, स्वामींची गाणी, swamisamarthanचा मंत्र लावलेला. आता गुरु ब्रह्मा गुरु विष्णू लावलंय, कारण की आम्ही चाललोय गाणगापूरला दत्ता महाराजांचं दर्शन घेण्याकरिता. आणि श्राव्या झोपली आहे, अमू पण झोपलाय. नाही जागा आहे रे.
रामू झोपतो किती आहे तर मग.
जरा गाडी चालवण्यावरती कॉन्सन्ट्रेशन करायला लागेल, कारण की खतरनाक रस्ता. गाईज, आम्ही आता कर्नाटकमध्ये एंट्री केली आणि खतरनाक कर्नाटकमधले रस्ते आहेत. ते बॉर्डरच्या एंडिंगला जे रस्ते होते ते खूप खतरनाक होते, कारण की ते खड्डे वगैरे भरपूर होते आणि इकडचे रस्ते पूर्ण प्लेन आहेत. कर्नाटकच्या गाड्या तुफान.
गाईज आपण आता पोहोचलोय गाणगापूरला. गाडी पार्किंगमध्ये पार्क केलेली आहे. पार्किंग फ्री आहे, ते एक चांगलं आहे. पैसे वाचले <laughs> पार्किंगचे. पार्किंग इथे फ्री आहे. आणि आता आम्हाला लागले भूक. आम्ही सकाळी निघालोय, तो नाश्ता पण काहीच नाही केलाय. सो गाईज आपण आता जाऊ आणि नाश्ता करून घेऊ पहिले. इथपर्यंत आलोय तर आपण इथे स्पेशल आयटम भेटतो, इडली, मेदूवडा, मेंदूवडा <laughs> मेंदूवडा मेदूवडा खाऊन घेऊ आणि मग जाऊ दर्शनाला, कारण की खूप भूक लागली.
देणार ना बेटा.
गाईज मेदूवडा आलेला आहे गरम गरम, आणि मी घेतो खाण्यावरती कॉन्सन्ट्रेट करतो. आता भूक लागली, सकाळचा पहिला नाश्ता थोडासा खाऊन घेतो. गाईज मी आता आम्ही आलोय आता मंदिरामध्ये. एंट्री केलेली आहे आतमध्ये आणि एंट्री केल्या गेल्या अशी दुकानं लागतात. मस्त मस्त सामान आहे यांच्याकडे, वाळा वगैरे पण आहे, रुद्राक्षांच्या माळा पण आहेत. आतमध्ये दुकानं वगैरे भरपूर आहेत. तसं मी सेकंड टाइम आलो इथे गाणगापूरच्या दर्शनाला. समोर पाहू शकता तुम्ही दत्त मंदिर गाणगापूर. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. मी घेतोय, तुला घ्यायचंय का? आम्ही आता एंट्री केली आहे दर्शनाला. मागच्या वेळेला आलो होतो सगळं वेगळं होतं, ह्या वेळेला सगळं वेगळं आहे. मीच कन्फ्युज झालोय. खालून वरती लाईन होती, आता वरतून खाली लाईन उलटी लावायची आहे असं केलंय. पण लाईन आहे मोठी बऱ्यापैकी, फिरवलंय खूप जास्त. ठीक आहे गर्दीच्या हिशोबाने. बाकी आम्ही तर डायरेक्ट दर्शन कधी घेत नाही, व्ही I P दर्शन आम्ही कधी घेत नाही, लाईनीतच ते दर्शन घेतो. तेच.
दिगंबरा. गाईज दर्शन घ्या दिगंबराचं. आतमध्ये तर कॅमेरा अलाउड नाहीये. गाईज आमचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललोय संगमावर. आमचं झालंय उलटा ऍक्च्युली. आधी संगमावर जायचं होतं पण पार्किंगला जागा नव्हती, म्हणून गाडी पहिले पार्किंग करून घेतली. पार्किंग फ्री आहे पण तिथे फुल असते. पण आता आम्ही पहिले आज दर्शन करून घेतलं, दर्शन आमचं व्यवस्थित झालंय मस्त. आणि आता आम्ही जातो संगमावर. सो चलो let's go. Guys आपण आता पोहोचलोय संगमावरती. गाणगापूरला दर्शन घेऊन आपण पुढे आलोय संगमावर. आणि आता संगमावर जाऊ आपण पहिले, मग दर्शन घेऊ बाप्पाचं. सो गाईज संगमाचं दर्शन घेऊ आपण पहिले. गाईज आपण आता पोहोचलोय संगमावर. संगमावर तुम्ही पाहू शकता भरपूर गर्दी आहे. सो आपण दर्शन घेऊ संगमाचं. खाली औदुंबर वृक्ष म्हणून आहे, हे औदुंबराचं झाड आहे इथे. सो चला खाली. इथे असे दिवे पण भेटतात सोडायला. मस्त पाणी आहे, बरं वाटतंय. हा? घाबरलं की नाही काका असताना? दिसतंय की नाही बघा, पण दोन नद्यांचा संगम, दोन्ही पाण्यांचा कलर वेगळा वेगळ्या जागीच, एकाच ठिकाणी पण दोन्ही पाण्यांचा कलर वेगळा. बघा हा कलरचा पाणी वेगळा आहे आणि ह्या कलरचं पाणी वेगळं आहे. किती फरक वाटतो, लगेच लगेच जाणवतंय बघा. हे बघा पाणी वेगळ्या कलरचं आहे आणि इथून ही बॉर्डर आणि हे पाणी वेगळ्या कलरचं आहे. मस्त वाटतंय गाईस.
कोण नाही घाबरायची.
गंगेची रेतीसारखी रेती आहे.
जाऊ.
जशी आपण युपीला बघितलेली गंगेची रेती तशी सेम रेती आहे, काहीच फरक नाही.
ए इकडे.
गंगेच्या रेतीसारखी सेम रेती आहे, काही फरक नाही. नदीची रेती आहे ना. घा-, श्राव्या आमची बघा, श्राव्या पण यायला घाबरते. काकासोबत येईल आता श्राव्या.
एक दोन चाले माले तीन.
तीन. ये काकासोबत आली श्राव्या. ये गुड जॉब, ये गुड गर्ल, ये मारुड्या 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 मारुड्या, हे मारुड्या. <laughs> आता नाही घाबरत, आता घाबरत नाही.
आता नाही घाबरला, गेली भीती आता. आता नाही घाबरत,
ये
आता नाही घाबरत.
म्हणणं आहे ना जाऊ.
पाणी मस्त आहे ना.
काही संगमावर आम्ही बघा अर्धी आंघोळ केली, कपडे गाडीत असल्यामुळे थोडी थोडी आंघोळ करून घेतली आणि आम्ही आता चाललो दर्शनाला वरती मंदिरामध्ये.
चला जाऊ दे.
आज तुम्ही पाहू शकता इथे अंगात लोकांच्या भूता पण येतात. दर्शन घ्या दत्त. गाईज आपण आता नृसिंह सरस्वती नित्यमंगल श्री गुरु सेवा संगत संस्थान ट्रस्टमध्ये आलेलो आहे. मंदिरात बाप्पाच्या, गुरुदेव दत्तांच्या. तरी पण एक प्रयत्न, दर्शन घ्या गुरुसेवा सरस्वती महाराजांचं, दत्तांचं. दूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सो मोबाईल कॅमेरा आतमध्ये अलाउड नाही, तर आपण नेणार नाहीये. जाऊन पाया पडून येऊ आणि मग तुम्हाला भेटतो बाहेर मंदिराच्या. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त.
हस्ते परहस्ते आहे.
गाईज आपण बघितला कुठल्या नद्यांचा होता, तर भीमा आणि अमरजा या दोन नद्यांचा संगम इथे.
वरदान दिलेले स्थान आहे. कुष्ठग्रामीण महारोग कुष्ठरोग निवारण केलेले स्थान.
आपल्याला माहिती नव्हतं, ते आजीने पण चुकीचं सांगितलेलं ऍक्च्युली. भीमा आणि अमरजा अशा दोन नद्यांचा संगम आहे इथे. चोवीस वर्ष दत्त महाराजांनी ते अनुष्ठान केलेलं आहे.
नित्य आहे, निरंतर आहे.
ते ते स्थान हे आहे.
नित्य मधुकरी
आणि इकडे भूत वगैरे उतरवतात गाईज, मस्त जबरदस्त. काय मगाशी तिथे भूत होती, त्या माणसाच्या अंगात भूत खेळत होती, बापरे आयुष्यात घाबरलो. गाईज आम्ही गेलो होतो आता भस्माचा डोंगर बघायला. इथे भस्माचा डोंगर म्हणून आहे लिहिलेला. पहिले तिथे डोंगर होता, हा समोरचा तो गाड्या पार्किंग आहे तिथून रस्ता आहे आतमध्ये, पण तिथे डोंगर वगैरे काहीच नाही, डोंगर वगैरे काहीच राहिला नाही. लोकांनी खणून खणून सगळं भस्म घेऊन गेले घरी आणि तिथे तळं झालं आणि त्या तळ्यामध्ये पाणी साचले, म्हणून मी व्हिडिओ पण नाही काढला तिकडे, कारण की तिकडे खूप घाण पण झालेली, स्वच्छता म्हणून काही ठेवलीच नाही तिकडे.
खणून खणून नेले.
मी नाही घेतला बाय.
सो गाईज आता आपल्याला दर्शन झालेलं आहे, दत्तगुरूंचं पण दर्शन झालं आहे आपलं, आणि आपलं संगमाचं पण दर्शन झालेलं आहे, दत्तगुरूंचं पण दर्शन झालं आहे, संगमाचं पण दर्शन झालं. आणि आता एवढं कडक ऊन पडलेलं आहे की डायरेक्ट डोळ्यांनी बघायला पण त्रास होते. हनुमंताची मूर्ती बघा कसली मोठी आहे, वाव खतरनाक दिसते बघा. बजरंग बली हनुमान की जय. सही ना गाईज, मस्त एकदम मोठीच्या मोठी. तर चला मी आता करतो ड्रायव्हिंग, गाडी चालवतो आणि भेटतो तुम्हाला थोड्याच वेळात. हे गाईज, तसं मी आता दर्शन घेऊन निघालो आणि आम्हाला थोडी थोडी भूक लागली, चणे शेंगदाणे खात खात आम्ही आलो, पण भुकेवर काय कंट्रोल नसतं कोणाचा, त्याच्यामुळे थोडीशी जास्तच भूक लागली आहे. तो आम्हाला एक जागा भेटली आहे मस्त अशी, खूप छान अशी जागा आहे, तुम्हाला दाखवतो मी. तिथे आम्ही करणार आहे आमची फर्स्ट कॅम्पिंग. तो कॅम्पिंगमध्ये आम्ही जास्त काय नाही, एक खिचडी बनवून खाणार आहे आणि मॅगी वगैरे आहे, पण मॅगी वगैरे खायची इच्छा नाही आहे, तर खिचडी बनवून खाणार आहे. आणि तुम्हाला जागा दाखवतो मी, खूप सुंदर असं लोकेशन आहे, हायवेलाच तुम्ही पाहू शकता. एक मंदिर आहे, या मंदिरावरती कन्नडी भाषेमध्ये लिहिलेलं आहे, सो काही समजत नाही आहे कसलं आहे ते, लँग्वेज प्रॉब्लेम. पण अरे वा, शंकरांचं मंदिर आहे. हर हर महादेव शंभो शिवशंकर, कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःख हारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. ओम नमो पार्वती पते हर हर महादेव. सो खूप छान असं मंदिर आहे हे. आणि तुम्हाला दाखवतो मी, एक असं कडुलिंबाचे झाड आहे तिकडे, तर हे छान असं कडुलिंबाचं झाड आहे आणि त्या कडुलिंबाच्या खाली आहे आपली उभी मसक्कली. अशी वाटते मसक्कली. आणि मसक्कलीची आतून बघा सगळ्या बॅगा वगैरे पडल्यात तशाच. सो आपला मिनी सिलेंडर बाहेर निघालेला आहे,
आणि आपण बनवत आहोत हलकी फुलकी मुगाची खिचडी.
हलकी फुलकी मुगाची खिचडी. सो तुम्ही बघू शकता हे सगळं काढले बाहेर सामान. आणि तिकडे ती तांदूळ मूग डाळ धुते श्राव्य इथे मस्त खेळ. श्राव्याला मॅगी खायची आहे.
आणि लागेल.
अवधूत तिथे पाणी टाकतोय.
अवधूत पाणी टाकतोय. पण असं बाहेरच्या वातावरणामध्ये घरातलं खाणं भेटणं म्हणजे हॉटेलचं खाणं तर खूपच पचत नाही, त्रास होतो. आणि घरातलं खाणं आपलं बनवलेलं खूप छान, त्याच्यामुळे मस्त मॅगी बनवू. Stay tune.
हे पडलं मीठ. तर आता लागणार गॅस. गॅस पेटवा.
गॅस पेटू.
एकाने गॅस पेटवा, एकाने कुकर ठेवा. लगेच
तर म्हणजे तुझ्या कुकराची शिटी झालेली, तुला कसं वाटतंय?
खूप छान की असं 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 जेवण बनवून खायला भाग्य लागतं आणि आम्ही त्यातले एक भाग्यवान आहोत.
तुला भूक लागली ना? आणि त्यात अवधूत पण आमच्या सोबत आहे, भाग्यवान.
बरं, हा अवधूत पण आमच्यासोबत सहभागी झालाय. हॉटेलमध्ये तर सगळेच खातात हो. कोणाची खिचडी म्हणजे मौल्यवान गोष्ट आहे.
सो गाईज, श्राव्याला, या श्राव्याला खिचडी नाही खायची.
देवांचं कर्म
नाक बघा, तोंड बघा कसं झालंय, मातीमध्ये पूर्ण माखले एकदम.
काय ते अन्नछत्राला मागतात ना मेन म्हणजे.
हा, आणि तिला मॅगी खायची, मॅगी खायची.
अन्न पण तिकडे नाही दिसलं, म्हणजे मठात दिसलं आपलं स्वामींचं.
सो तिच्यासाठी मॅगी बनवायला घेतली, ती मॅगी खाऊ दे. मला गरम झालं तरी सावलीमध्ये टी शर्ट काढल्यावर बरं वाटतंय, पण वातावरण गरम आहे. मुंबई एवढी थंडी इथे नाही आहे. आणि हे माकड बघा कसं झालं, हे माकड.
त्यांचं सत्व आहे, त्यांची शक्ती आहे.
सो गाईज, आम्ही आता घेतो जेवून, खिचडी खाऊन घेतो आणि मी माझ्या ब्लॉगची करतो इथेच एंडिंग, कारण की आता ब्लॉग पण खूप मोठा होईल आणि हे बनवून आणि जेवून थोडा वेळ अर्धा एक तास झोपणार आहे. मग आपण निघणार आहे पुढच्या प्रवासाला. सो टाटा, आंब्याचा बाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा. बाय.